मित्रांनो, आजचा प्रश्न आलेला आहे, कोणकोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये दहा अशा पद्धती देतो की ज्यांचा वापर करून तुम्ही धान्य टिकवू शकतात. याच्यामध्ये आपले जे रेग्युलर धान्य आहेत त्यांचंही दिलेलं आहे. काही प्रश्न असल्यास कमेंट करा. सुरू करूया. पहिलं घेऊया तांदूळ. तांदूळ हा मित्रांनो स्वच्छ करायचा आहे, कोरड्या ठिकाणी ठेवायचा आहे, हवाबंद डब्यात. आता मोठा जर क्वांटिटी असेल तर डब्यात नाही ठेवतायत, गोण्यांमध्ये वगैरे ठेवतात. तर त्या गोण्या स्वच्छ आहे का नाही ते बघा आणि निंबाचे पानं त्याच्यात मिक्स करा ठेवताना, स्टोअर करताना, म्हणजे कीटक्या कीटकन लागणार नाही. दोन नंबरचं गहू. गहू गरम करून थंड ठिकाणी साठवा. गरम करणे म्हणजे उन्हात वाळवणे. आणि धान्य कापडात बांधून ठेवताना म्हणजे गोणी साठवणे हळदीचा वापर करा. थोडी हळदीची पूड जी आहे ती धान्यावर शिंपडायची अशी. तीन नंबरचं बाजरी. बाजरी थंड आणि हवाबंद ठिकाणी ठेवा. परत तसंच की कोरड्या ठिकाणी ठेवायचं. साठवण्यासाठी कोरफड पानांचा वापर करा. कोरफड पाने कीटकांपासून संरक्षण करतात. अतिशय सोपं आहे बाजरी स्टोअर करण्याचं. नंतर ज्वारी. ज्वारी ही पण कोरड्या ठिकाणी ठेवायची आहे. धान्य आहे कोरडं पाहिजे ते. आणि साठवण्यासाठी धान्यावर तूप लावा. तूप धान्याची ताजगी टिकवून ठेवते आणि कीटकांपासून संरक्षण करते. जर तूप शक्य नसेल तर जेवढं कोरडं ठेवता येईल तेवढं ठेवा गोणीमध्ये वगैरे. पुढचं घेऊया नाचणी. नाचणी स्वच्छ करून तासल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवा. साठवण्यासाठी हिंगाचा वापर करा. हिंगामुळे धान्यावर कीटक येत नाहीत. अतिशय सोपं आहे ना नाचणी स्टोअर करण्यासाठी. तुम्ही करून बघा प्रयोग, काय अडचण आली तर मला सांगा. पुढचं तूरडाळ. तूरडाळ ही कडकडीत उन्हात वाळवून ठेवावी, नंतर हवाबंद डब्यात साठवा. साठवण्यासाठी वडवेलाची पाने ठेवा. वडवेलाची पाने कीटकांपासून संरक्षण करतात. आता हे तूरडाळसोबत व्यवस्थित जातात वडवेलांची पाने, तर ते बघून घ्या. सात नंबरचा हरभरा. आता हरभरा जो आहे कोरड्या ठिकाणी ठेवायचा आहे. साठवण्यासाठी पुदिना पानांचा म्हणजे मिंट, तर याचा वापर करा. पुदिना पाने हे कीटकांपासून दूर ठेवतात. पुढचं घेऊया आठ नंबरचं मका. मका हा थंड ठिकाणी आणि हवाबंद डब्यात ठेवा. साठवण्यासाठी कडुलिंबाच्या पानांचा वापर करा. कडुलिंबाची पाने कीटकांपासून संरक्षण करतात. मित्रांनो, कडुलिंबाची पानं हे सर्वात जास्त धान्य टिकवण्यासाठी वापरले जातात. पुढचं घेऊया नऊ नंबरचं उडीद डाळ. आता उडीद डाळ कोरड्या ठिकाणी ठेवा. साठवण्यासाठी मेथी दाणे ठेवा. मेथी दाणे कीटकांना दूर ठेवण्यास मदत करतात. मित्रांनो, अतिशय सोपं आहे. आता या व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. शेवटचं घेऊया मुगडाळ. आता मुगडाळ स्वच्छ ठिकाणी आणि हवाबंद डब्यात ठेवा. साठवण्यासाठी मोहरीचे दाणे ठेवा. मोहरी दाण्यांमुळे कीटक येत नाहीत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. Bye bye.